हनुमानजी महाराजांचे उपाय. चमेलीच्या तेलाचा दिवा. दर मंगळवारी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने शत्रूच्या अडथळ्यांपासून, अपघातापासून आणि कायदेशीर बाबींपासून मुक्तता मिळते. हनुमान चालिसा, सुंदरकांड पठण. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पठण केल्याने नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. नंबर 3, सिंदूर. सिंदूर लावणे. हनुमानजींना सिंदूर अर्पण करणे हा देखील त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक प्रभावी आणि लोकप्रिय उपाय आहेत. नंबर 4, ओम हन हनुमतेय नमः या मंत्राचा जप करणे. मंगळवारी किंवा शनिवारी या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि संपत्ती वाढते. सिंदूर आणि चोळा. मंगळवारी हनुमानजींना सिंदूर आणि चोळा अर्पण करणे शुभ मानले जाते. नंबर 6, रामाचे नामस्मरण करणे. मंगळवारी रामनामाचा जप करणे हा हनुमानजींना प्रसन्न करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. नंबर 7, केळीचा नैवेद्य. हनुमानजींना केळी अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि इच्छा पूर्ण करतात. नंबर 8, लवंग आणि कापुराचा हवन. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी लवंग आणि कापुराने हवन करणे हा देखील एक प्रभावी मार्ग आहे. नंबर 9, लाल पवित्र धागा. मंगळवारी हनुमान मंदिरात जाणे आणि बजरंग बलीला लाल पवित्र धागा घालणे शुभ मानले जाते. नंबर 10, मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात लिंबू अर्पण केल्याने घरात सुख शांती येते आणि प्रलंबित कामे पूर्ण होतात. नंबर 11, नियमितपणे हनुमान चालिसांचे पठण केल्याने आजार आणि दुःखापासून आराम मिळतो. नंबर 12, मंगळवारी बजरंग बाणाचे पठण केल्याने शत्रूचा नाश होतो आणि रोग दूर होतात. नंबर 13, एका भांड्यात पाणी भरून ते हनुमानजी समोर ठेवून 21 किंवा 26 दिवस हनुमान चालिसाचे पठण केल्याने शारीरिक वेदना आणि आजार बरे होतात. नंबर 14, मंगळवारी हनुमान मंदिरात दर्शन घेणे. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन गूळ आणि हरभरा अर्पण केल्यानेही फायदा होतो. नंबर 15, हनुमानजींना चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने मानसिक शांती मिळते आणि आजाराशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर 16, सिंदूर, लवंगा आणि सुपारी. हनुमानजींना सिंदूर, लवंग आणि सुपारी अर्पण करणे देखील फायदेशीर आहेत. मंत्रांचा जप करणे. ओम ह हनुमते नमः या मंत्राचा जप केल्याने सर्व वेदना आणि आजारापासून आराम मिळतो.
नंबर 17, नारळ उपाय. लाल कापडात नारळ बांधून तो हनुमान मंदिरात अर्पण करावा आणि नदीत प्रवाहित करावा. नंबर 18, तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि तो हनुमानजी समोर ठेवा आणि प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू अर्पण करा. नंबर 19, आजारी व्यक्तीच्या कपड्यामधून निघणारा धागा. आजारी व्यक्तीच्या कपड्यांपासून एक धागा बनवा आणि तिळाच्या तेलाच्या दिव्यात लावा आणि हनुमानजींची प्रार्थना करा. नंबर 20, बजरंग बली हा मंगळवारचा swami आहे, म्हणून जर तुमच्या कुंडलीत मंगळदोष असेल तर तुम्ही मंगळवारी हनुमानजींची पूजा करावी. कुंडलीतील मंगळदोष दूर झाल्यामुळे परिस्थिती देखील मजबूत होते. नंबर 21, जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर मंगळवारी माकडाला गूळ, हरभरा, केळी किंवा शेंगदाणे खाऊ घाला. नंबर 22, आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन पूजा करावी. मंदिरात मोहरीचे तेल ओता आणि दिवा लावा. नंबर 23, दिवा लावल्यानंतर हनुमानजींच्या मूर्तीसमोर बसा आणि हनुमान चालीसा पठण करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होऊ लागतील. नंबर 24, जर तुम्ही कर्जाच्या ओझ्याने त्रास्त असाल तर मंगळवारी नक्कीच उपवास करावा. 108 वेळा ओम हनुमते नमःचा जप करावा. नंबर 25, मंगळवारी हनुमानजींना बुंदीचा प्रसाद अर्पण करावा. हा प्रसाद घरी आणू नका आणि हा उपाय 5 ते 6 आठवडे करत राहावे. मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग ठेवा आणि हनुमानजी समोर हा दिवा लावा आणि आरती करा. या उपायाने सर्व त्रास दूर होतील. नंबर 27, मंदिरात जावे आणि तिथे नारळावर स्वास्तिक बनवावे. यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावे. तसेच हनुमान चालीसा पाठ करा. यामुळे वाईट काळ निघून जातो. नंबर 28, हनुमान जयंतीला सूर्यास्तानंतर हनुमानजी समोर 4 बाजू असलेला दिवा लावा. ह्या उपायाने कुटुंबातील सर्व समस्या संपतील. नंबर 29, जर तुम्ही पूजा व्यवस्थित करू शकत नसाल तर हनुमानजींना कमळ, गुलाब, झेंडू किंवा सूर्यफूल अशी लाल आणि पिवळी फुले अर्पण करा. या उपायानेही सर्व आनंद मिळवता येतो. हनुमान जयंतीला पारापासून बनवलेल्या हनुमानजींच्या मूर्तीची पूजा करावी. तसेच ओम रामदूताय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. मंत्र जप करण्यासाठी रुद्राक्ष माळ वापरा. या उपायाने सर्व त्रास दूर होतात. हनुमानजींना शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेला प्रसाद अर्पण करावा. हा प्रसाद भक्तांमध्ये वाटून घ्या आणि स्वतःही घ्या. या उपायाने हनुमानजी प्रसन्न होतात आणि दुःख दूर करतात. हनुमानजींना लाल लंगोट अर्पण करा, तसेच सिंदूर अर्पण करा आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. या उपायाने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. घरातील पवित्र ठिकाणी हनुमानजींचे चित्र अशा प्रकारे लावा की हनुमानजींचे तोंड दक्षिणेकडे असेल. या उपायाने तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल आणि आर्थिक लाभ मिळवाल. नंबर 34, हनुमानजींची विशेष सजावट करा. सिंदूर आणि चमेलीच्या तेलासह चोळा अर्पण करा. या उपायाने सर्व इच्छा पूर्ण होतात. दुःखापासून मुक्तता मिळवण्यासाठी 11 पिंपळाची पाने घ्यावीत आणि ती स्वच्छ पाण्याने धुवा. ह्या पानांवर चंदन किंवा कुंकवाने श्रीरामाचे नाव लिहा. पानांची माळ बनवा आणि ती हनुमानजींना अर्पण करा. बनारसी पान तयार करा आणि हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. कोणत्याही हनुमान मंदिरात 11 दाणे काळे उडद, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. हनुमान चालीसा पठण करा. या उपायाने कुंडलीतील दोष दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.